Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
तू छातीठोकपणे सांगतोस संघाचा कार्यकर्ता आहेस तर कशाला टाइमपास करतोस, एकाच ठिकाणी कुठेतरी राहा, असं Raj Thackeray यांनी भर बैठकीत सुनावल्याने रमेश परदेशी यांचा इगो हर्ट झाला. त्यानंतर या सगळ्या घडामोडीवर त्यांनी स्पष्टीकरण सुद्धा दिलं होतं. या घटनेनंतर रमेश परदेशी हे नाराज असल्याच्या चर्चा होत्या. अखेर या नाराजीचं रूपांतर मनसे हा पक्ष सोडण्यात झालंय. रमेश परदेशी अर्थात pitya bhai यांनी आता मनसेतून भाजपमध्ये प्रवेश केलाय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा प्रवेश झालाय. काही दिवसांपूर्वी Raj Thackeray पुणे दौऱ्यावर होते. यावेळी रमेश परदेशी यांचा संघातील वेशातील फोटोवरनं त्यांनी त्यांची कान उघडणी केली होती. तू छातीठोकपणे सांगतोस संघाचा कार्यकर्ता आहेस तर कशाला टाइमपास करतोस, असं Raj Thackeray म्हणाले होते. त्याचबरोबर मतदार यादीतील दुबार मतदार शोधण्यासाठी सांगण्यात आलं होतं, त्यावरून देखील त्यांनी कान उघडणी केली होती. या सगळ्यानंतर pitya bhai नाराज असल्याच्या चर्चा होत्या. रमेश परदेशी हे murlidhar mohol यांच्या जवळचे आहेत. अनेकदा ते murlidhar mohol यांच्यासोबत असतात. त्यामुळे आता निवडणुकांच्या तोंडावर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. रमेश परदेशी हे मनसे चित्रपट सेनेचे उपाध्यक्ष होते. परदेशींसोबत आणखी काही कार्यकर्त्यांनी आता भाजपमध्ये प्रवेश केलाय. प्रवेश केल्यावर परदेशी म्हणाले, जय महाराष्ट्र. मी लहानपणापासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि माननीय Raj Thackeray साहेब यांच्यासोबत मी गेली वीस वर्ष काम करतोय. मात्र सध्या बदललेली परिस्थिती, कलाकारांना आणि मराठी सिनेमांना न्याय देण्यासाठी आणि कुठेतरी माझ्यावरती असलेले राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्कार मला खुणावत होते, म्हणून मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्याप्रमाणे कणखर देश चालवतायत, मराठी सिनेमा आणि त्याच्याशी संबंधित असलेले ज्या काही अडचणी असतील त्या राज्य शासनाने केंद्राच्या माध्यमातून मी सोडवण्याचा प्रयत्न करीन. दरम्यान या प्रवेशानंतर परदेशी यांनी पुन्हा एकदा संघातील वेशातील फोटो टाकलाय. त्याचबरोबर मी माझ्या विचारांसोबत राष्ट्रप्रथम असं देखील त्यांनी त्यांच्या फोटोवर लिहिलेलं आहे.